सामाजिक वनीकरण विभागातर्फे आयोजित राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत 8 महाराष्ट्र NCC battalion Amravati संलग्नित स्थानिक शिवाजी उच्च माध्यमिक शाळेच्या NCC cadets यांनी सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेला भेट देऊन विविध प्रजातीच्या झाडांचे रोप कसे तयार केले जातात याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. या भेटीदरम्यान रोपवाटिकेच्या प्रभारी अधिकारी वनपाल सुरेश काळे, वनरक्षक पूनम चव्हाण व त्यांचे सहकारी सुनील फरकाडे, गौरव साबळे, सोहम कोंडलकर, आशिष साबळे यांनी रोप तयार करण्यासाठी माती, रेती व खताचा वापर करून उत्कृष्ट दर्जाचे रोप कसे तयार केले जातात व त्या रोपाची लागवड किती दिवसांनी केली जाते याबाबत NCC cadets यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी NCC cadets यांनी सीताफळ, जांभूळ, चिंच, कवठ, बेल, आंबा, डाळिंब, पेरू या फळजातींच्या रोपांची व ऑक्सिजन देणाऱ्या वड, पिंपळ, उंबर, साग, कडू बदाम, निंब या रोपांसह बांबू या गवतवर्णीय आणि हिरडा, बेल, बिहाडा, रिठा या औषधवर्णीय रोपांची सविस्तर माहिती करून दिली. या सर्व रोपांसाठी गांडूळ खतांची निर्मितीबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. या प्रसंगी लागवड अधिकारी SA Ghute, NCC officer SR Deshmukh उपस्थित होते. संजय गारपवार सह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.